नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swami Samartha. नवीन वर्षात म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये Swami Samartha महाराजांचे उपाय किंवा सेवा करण्यासाठी काही सामान्य आणि प्रभावी उपाय. नित्यसेवा. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच दररोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामींची नित्यसेवा सुरू करा. यामध्ये मंत्रजप, श्री Swami Samartha या मंत्राचा किमान अकरा माळा किंवा आपल्या सोयीनुसार जप करा. आरती, स्वामींची आरती करा. प्रार्थना, आपल्या मनातील इच्छा आणि संकटे दूर होण्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करा. गुरुचरित्र पारायण. स्वामी समर्थांना गुरुचरित्र खूप प्रिय आहे. नवीन वर्षात कधीही, विशेषतः दत्त जयंती किंवा स्वामीच्या प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्र पारायण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती टिकून राहते. अकरा गुरुवारची सेवा. नवीन वर्षाच्या कोणत्याही गुरुवारपासून अकरा गुरुवारची सेवा सुरू करा. हे उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात आणि अनेक भक्तांना याचे चांगले अनुभव आले आहेत. पाण्याचा कलश. घराच्या मुख्य दरवाजासमोर शुद्ध पाण्याचा तांब्याचा किंवा पितळेचा कलश भरून ठेवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. स्वयंपाकघरातील नियम. स्वयंपाकघरात काही चुका टाळा आणि काही वस्तू कधीच संपू देऊ नका, जसे की मीठ, तांदूळ वगैरे. यामुळे घरात धनधान्य टिकून राहते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. श्रद्धा आणि विश्वास. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणताही उपाय करताना स्वामींवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे कायम लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.